तर राम राम मंडळी, तर कसं काय बरं ह्याचं नाव. तर आज करणार होते मी मोहराची भाजी. ह्याला तर चाईचा मोहरा असं आपण म्हणतात. आमच्याकडे ही भाजी इतकी मिळते ना, म्हणजे पावसाळ्यामध्ये तर इतकं असतं ना आमच्याकडे ते मागच्या वेळेस तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी. जसं की ही मोहराची भाजी पण घेऊन आले होते, चिचोरडीची पण भाजी घेऊन आले होते. चिचोरडीची भाजी पण मी केलेली आहे, ती पण मी व्हिडिओमध्ये टाकलेली, तर ते अवश्य बघा. आवडलं तर नक्की एकदा ट्राय करा. तर मी आता ही मोहराची भाजी पण त्यावेळेसच आणली होती, पण व्हिडिओ टाकायला थोडासा लेट झाला. आणि मग काय करायचं, जे काय आणलं आहे ना ते सगळं पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचं. कुठून कुठून भाज्या आलेल्या असतात माहीत नाही, त्याच्यामुळं मी काय केलं, 2-3 पाण्याने ते थंड पाण्याने धुवून घेतलं. त्याच्यानंतर गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि त्याच्यानंतर मग ते शिजवायला टाकले. कमीत कमी 10 मिनटं मी शिजवले त्याला. 10 मिनटं झाले की बाजूला काढून ठेवायचं. त्याच्यानंतर कढई ठेवली आहे, थोडंसं तेल टाकले आणि तुम्हाला सांगू याच्यामध्ये मसाले वगैरे अजिबात टाकायचे नाहीत. जेवढं तुम्हाला साधी फोडणी देता येईल ना तेवढं साधी फोडणीमध्येच आपल्याला हे करायचं आहे. लसूण टाका, तुम्हाला जास्त लसूण आवडत असेल तर लसूण जास्त टाका, मी थोडासाच टाकला आहे. लसूण, कांद्याची फोडणी, थोडासा टमाटा आणि मिरची पण टाकली. मिरची मला खूप आवडते याच्यामध्ये टाकलेली, तर मी अख्खी मिरची टाकलेली आहे. तुम्हाला टाकायची असेल तर 2-3 मिरच्याही तुम्ही टाकू शकता. आणि हे जे तुम्ही बघता ना, एका मी अशी बरणी ठेवलेली होती, खूप जुनी आहे ती. तर चला म्हटलं आपले 3 जे काय आपलं मसाल्याचे पदार्थ आहेत, तर आपलं कधी-कधी काय होतं आपण ठेवतो एका ह्याच्यामध्ये, पण कुठलं काय कुठला मसाला ते काही कळत नाही. तर मी असं सगळं जे काय आहे ते पिशवी सकट आणलेलं आहे, त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे, तर ते बरोबर कळतं कुठल्या ह्याच्यामधनं काय आहे. तर चला म्हटलं आता ते शिजायला तर ठेवलेले 10 मिनटं, मी पाणी वगैरे टाकायचं नाही अजिबात. तुम्हाला जर पाणी थोडंसं टाकायचं असेल तर टाकू शकता, पण मी वाफेवर शिजवून घेणार आहे. दुसऱ्या ठिकाणी करते मी चपाती. तर चपाती मी इतकी पातळ करते ना तुम्हाला सांगते बघा, एका साईडनं फाटली आहे आणि ही इथं आपली भाजी तयार झाली. इतकी छान लागते ना भाजी, तुम्हाला काय सांगू, मस्त लागते. माझी भाजी पण तयार झाली, तोपर्यंत मी आपली चपाती शेकून घेते. तर अशी मस्त माझी चपाती झाली आहे भाजीसोबत खायला, तर एक नंबर लागते. आणि भाकरी असेल तर भाकरीसोबत नक्कीच खा. तर अशी होती भाजी, नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.